नमस्कार, गावाकडच्या गप्पा चॅनलमध्ये सर्व प्रेक्षक बंधूंना सहर्ष स्वागत. आज एक नवीन विषय घेऊन येत आहे. नारंगवाडी येथील अंगणवाडी क्रमांक अठरा येथे बेंगलुरू युनायटेड संस्थेच्या वतीने लहान बालकांना किटचे वाटप करण्यात आले. यामध्ये छोट्या बालकांसाठी कपडे, स्वेटर, साबण व दूध पिण्यासाठी बॉटल आदी साहित्य या किटमध्ये देण्यात आले. या बेंगलुरू युनायटेड संस्थेच्या वतीने उमरगा तालुक्यात बऱ्याच अंगणवाड्या दत्तक घेऊन त्या अंगणवाड्या सुसज्ज व बांधकाम करून दर्जेदार बनविण्याचे काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. चॅनल आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
माझे नाव जिजाबाई हिराजी दुधनाळे. मी एक अंगणवाडी कार्यकर्ती आहे नारंगवाडी या गावची आणि माझा अंगणवाडी क्रमांक अठरा आहे. बीट नाईचाकूर आहे, प्रकल्प उमरगा. हं? आणि आमची मागं म्हणजे युनायटेड वे बेंगलोर यांच्याकडून एक ट्रेनिंग झाली होती एक हजार दिवस बाळाचे. त्यांच्यामध्ये त्या प्रशिक्षणामध्ये आम्हाला म्हणजे एक हजार दिवसामध्ये बाळाचा मेंदूचा विकास कसा होतो, परत बाळाच्या मेंदूची वाढ कशी होते त्याबद्दल पूर्ण त्यांनी माहिती सांगितली. आणि त्याच्यामध्येच परत आम्हाला म्हणजे सहा महिन्याच्या बाळासाठी लागणारे साहित्य म्हणजे त्यांना गर जे आवश्यक आहे, गरजेचं साहित्य आहे त्याचं एक आम्हाला किट दिलं. आणि ह्या किटमध्ये म्हणजे जेवढ्या आपल्या स्कंद आहेत अंगणवाडी स्तरावर तेवढ्या स्कंदाला प्रत्येक स्कंदाला एक किट दिलेलं आहे. तर यामध्ये आपण म्हणजे कोणते साहित्य आहे ते आम्हाला त्यांनी ट्रेनिंगमध्ये सांगितलेलंच आहे, पण लाभार्थ्याला प्रत्यक्ष काढून दाखवते मी. दी युनायटेड वे बेंगलोर यांची एक एन जी ओ आहे आणि त्यांच्यातर्फे केन्यू एक कंपनी, केन्यू केन्यू कंपनीतर्फे आपल्याला हे साहित्य दिलेलं आहे.
फोन बंद करा.
हा हा याच्यामध्ये ही म्हणजे बाळाला वापरण्यासाठी ड्रेस आहे, परत त्याच्या म्हणजे बाळासाठी तेल आहे, जॉन्सन्स जॉन्सन्स कंपनीचं म्हणजे साबण आहे. त्याच्यामध्ये ही ह्या बॉटल आहे, याच्यामध्ये दूध टाकून आपण म्हणजे बाळाला पाजू शकू शकतो. ह्याच्यामध्ये ही बाळाला खेळण्यासाठी एक पिशवी दिलेली आहे. परत हे औषध पाजवण्यासाठी टोपण आहे स्टीलचं, स्वेटर आहे, ही टोपी, परत ही बाळाच्या अंगावर आपण खाऊ घालत असताना काय सांडून त्याच्या कपड्यावर म्हणून बाळा त्याच्यावरती एका ॲप्रॉन म्हणतात का तसं किचनमध्ये घालते तसं ॲप्रॉन सारखा एक कपडा आहे.
हम्म.
परत ही गादी आहे आणि ही गादी म्हणजे एकदम असं चांगल्या क्वालिटीची आहे बरं, जरा काढून असं बघा.
ही बघा गादी. हं. किती छान आहे बघ योग नाही का? आणि असं वॉटर म्हणजे व- ओली होत नाही म्हणजे ही गादी हं. याच्यावर टाकलेला कपडा थोडा ओला होणार, गादीत खाली असं पाणी जाणार नाही, काय नाही. छान आहे खरंच. Thank you बरं कंपनीला त्या घेण्यासाठी. हा.
त्या संस्थेचं बेंगलुरू.
युनायटेड वे बेंगलोर या एन जी ओ मार्फत जी आम्हाला केन्यू कंपनीने ही बा- म्हणजे लहान बाळासाठी जी साहित्य दिलेलं आहे ती खरंच एकदम क्वालिटीचं आहे. हा. आता हे आमच्या अंगणवाडीसाठी आता ही स्तनदा मातेसाठी किट तर झालंच हे साहित्य, परंतु आम्ही माझी अंगणवाडी ही नारंगवाडीतली जी आपली म्हणजे अठरा नंबरची अंगणवाडी आहे, काही काही स्वतः म्हणजे असं दत्तक घेतल्यासारखं पूर्ण दुरुस्ती करून दिलीत त्यांनी अंगणवाडी सगळी. पूर्ण फरशी काढून, किचन मधली फरशी काढून, डबल बेड करून, पूर्ण भिंतीला वॉल पुट्टी लावलेत, वर स्लॅबला सुद्धा वॉल पुट्टी लावून, परत ही फॅन, सिलिंग फॅन दोन, परत बोर्ड बनवून दिले वॉश बेसिन हात धुण्यासाठी. परत अ, बाहेर आपल्याला ही शौचालय अगोदर आतच होतं, त्याच्यामुळे म्हणजे तेवढा काय जास्त त्याचा वापर होत नव्हता. तर त्यांनी पूर्ण आतलं शौ- शौचालय पाडून दुसरं बाहेर शौचालय आपल्याला बांधून दिले. आणि अंगणवाडीच्या बाहेरच्या बाजूने सुद्धा एक एक मीटर असं अंतरावर त्यांनी पूर्ण असा कोबा केलेला आहे त्यांनी. परत बाहेर अपंग मुलाला अंगणवाडीत येण्यासाठी रॅम्प असं बनवून दिलेलं आहे. ठीक आहे, रॅम्प बनवलेला आहे. परत अ, चप्पल हे ठेवण्यासाठी चप्पलचं स्टँड, पूर्ण आतून बाहेरून अ, म्हणजे रंग कलर कलर करून दिलेत आणि फक्त आता रंगरंगोटीचं काम राहिले तर ते पण करून देणार आहेत.